नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहुल ढिकले हे एक लोकप्रिय व्यक्तिमत्व. वडील ॲडव्होकेट माजी खासदार उत्तमराव ढिकले यांचा खंबीर वारसा जपताना त्यांनी विधायक आणि सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून मोठं काम केलंय. अशा या कार्यसम्राट आमदारांचा वाढदिवस मोठ्या उत्साहानं पार पडला. नागचौक येथे त्यांच्या राहत्या घराजवळ आयोजित या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी खासदार, आमदार तसेच नगरसेवक, कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी सौरभ नंदकिशोर सोनवणे, उपाध्यक्ष, भाजपा युवा मोर्चा नाशिक महानगर यांच्या वतीनं केक कापून ढोल ताशांच्या गजरात सत्कार करून आमदार राहुल ढिकले यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात आला.
प्रामाणिकता ज्याचा वसा, जनमानसात आहे ठसा. प्रामाणिकता ज्याचा वसा, जनमानसात आहे ठसा. असा हक्काचा माणूस खास, ज्याच्यावर पुरा विश्वास. असा हक्काचा माणूस खास, ज्याच्यावर पुरा विश्वास. माझा माझा
यावेळी आमदार सीमा हिरे, आमदार सरोज आहिरे, विजय करंजकर, गुरमीत बग्गा, अरुण पवार, संभाजी मोरुसकर, अंबादास पगारे, रुची कुंभारकर, दिगंबर मोगरे, गणेश गीते, कमलेश बोडके, हेमंत शेट्टी, शंकर हिरे, नरेश पाटील, खंडू बोडके, मंगेश मोरे, राहुल बेरड, सौरभ सोनवणे, प्रवीण भाटे, उल्हास धनवटे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.